त्याच्यासाठी पाच वर्ष एक हजार एक मोदकचा आणि नंतर तो पूर्ण झाला.
कशी लागली? खाऊन पाय थोडी कशी लागली.
मम्मी आता दरवर्षी पाचशे. मी आणला म्हटले होते उमेश भाऊला सांगा पेट्रोल घेऊन यायला.
हा, मला वाटलं होतं पेट्रोल, मी विचारलं नव्हतं पेट्रोल संपेल काय.
पेट्रोल घेऊन आले असते झालं असतं ना.
या इकडे आलं, मला लक्षात आलं नाही.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, बहिणींचं, आजी आजोबा, काका मावशींना, आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली ब्लॉग. तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्य बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. तर चला आज आम्ही ना मम्मीकडे चाललो आहे. हो दादा खूप शब्द बोलायला लागला. चला तर शिवचे ना सत्यनारायण मम्मीने कबूल केले होते. आता दीड वर्ष झाले, तर खूप दिवसांचे ते स सत्यनारायण राहिले. आता गणपती बाप्पा आहे आपला मस्त. तर चला मग म्हणे की आता करून टाकूया आपण, असं करू, असं टाकू नये, करून टाकू असं नाही म्हणून करू असं. बाप्पा खूपच छान दिसतो आपला. चला हां चला
असं येईल का? काय कर जायचंय ना? नाही, इकडून आहे ना, पुढे गेलं का बा- बाजूने थोडा रस्ता आहे, तिकडून जाऊ द्या. इकडून लय आतमध्ये जातात ते.
तिकडनं लयच गर्दी हो.
तेरा अकरा
चला खूप सारे मोदक बनवले मम्मीने त्यांनी. मागच्या वर्षी बनवले होते राधू?
हा नाही, बस पूर्ण झाल्यापासून दरवर्षी पाचशे एक मोदक बनवतो आम्ही.
धर
म्हणजे नवस भाऊसाठी मम्मीने आर्मीच्या याच्यासाठी पाच वर्ष एक हजार एक मोदकचा आणि नंतर तो पूर्ण झाला.
धर थोडं खाऊन पाय कशी लागली. खाऊन पाय थोडी कशी लागली.
मम्मी आता दरवर्षी पाचशे एक मोदक करते.
हातात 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 घे ना हातात.
नाही मोदक मम्मी तेवढे भारी राहतात ना.
खाऊन पाय.
याच्यामध्ये ना मैदा आणि डाळीचं पीठ टाकलेलं आहे आणि हे याचे ना आपले खिरापतीचे मोदक आहे,
देऊ का अजून? काय देऊ का अजून?
हम्म.
खूप भारी लागतात, खूप टेस्टी लागतात.
नको देऊ का?
आपले बाकीचे कसे खिरापतीचे वेगळे लागतात, तसे मैद्याचे एकदम असे करंजाचे एकदम कसे कुरकुरीत तसे लागतात, मस्त टिकतात पण दोन तीन दिवस. दोन तीन नाही चांगले दहा बारा दिवस टिकतात, दहा बारा दिवस टिकतात चांगले मस्त.
दहा बारा दिवस टिकतात. त्याच्यात साखर पण चांगली ना दळून टाकली मम्मीने.
बारीक करून
खोबऱ्याचा किस डायरेक्ट.
कसं आहे?
करून घेतला ना
एमनी का? देऊ का? धर.
भारी.
देऊ का?
चला राधू म्हणते लेडीजला देवाने बारा हात दिले असे तरी कमीच, कारण कामा काही संपतच नाही आपले. असं जरा बारीक दिसू राहिले का तुम्ही?
नाही आता काय?
बारीक झाले थोडीशी असं वाटू राहिले मला.
बरं आहे बाई, बारीकच पटपट काम उरकता येतं.
थकवा आला, पटपट काम उरकत असं.
आवरतं मग पटपट काम आवरता येतं.
चला हे ना मोदक ओढायला न्यायचे ओढ्याच्या गणपतीला
हो ना बरं.
आणि सत्यनारायण पण तिथेच करायचे. दोन करायचे होते, आता एक कॅन्सल झाला इथला, तिकडं जायचं आता.
हो ना.
नाईफ नवीन घेतला का राधू?
तुम्ही एवढे लवकर म्हणजे ना.
हम्म, भाऊनी मागवले ऑनलाईन.
ऑनलाईन दहा रे
चार आहे. मग
मस्त आहे. विशो
चार नाही, तीन आहे वाटतं.
मस्त आहे ना? तीन वाट तीन तीनचाच.
जायचं दोन मिनिटं इकडे राहते देऊन पटकन.
किती किलोच केला लागत प्रसाद? तूप.
तर इथे ना सव्वा किलोच्या प्रमाणामध्येच राधूने सर्व घेतलं. तूप, रवा, साखर जसं आपल्याला हवं जसं प्रमाण असतं ना ते से सेम सेम प्रमाण घ्यावं लागतं प्रसादासाठी, तेव्हा तो प्रसाद एकदम छान बनतो. तर इथे मस्त राधूने ना लालसर असा रवा भाजून घेतला. जेव्हा रवा आपला व्यवस्थित भाजला जातो ना तेव्हा त्याचा वास सुटतो मस्त सगळं घरभर लालसर. आणि तूप वगैरे जर रवा भाजला नाही ना मग रवानंतर म्हणजे सॉरी प्रसाद आहे ना व्यवस्थित तसा त्याला कलर येत नाही, असं आहे ना सफेद दिसतो प्रसाद. आणि तूप आणि असं तुपट तुपट नाही का वरती तूप वगैरे येतं, असं बाजूला होऊन जातं. तर एक साईडला मोदक पण भाजत होती आणि एक साईडला आहे ना राधू रवा करत होती, प्रसाद करत होती, रवाने सॉरी प्रसाद करत होती. तर तिने साय वगैरे काढून घेतली तूप काढण्यासाठी आणि एक साईडला चहा पण ठेवलेला आहे. तर खूप सारी अशी गडबड झाली होती. मम्मीला म्हणजे मम्मी म्हणे चला ओढायला चाललो तर आपण हे पण घेऊन जाऊया मोदक. तर म्हणजे हे नवसाचं नव्हतं पण असंच मम्मी घेऊन जात असते, म्हणजे नवस पूर्ण झाल्यापासून. आता तर सर्व मोदक आपल्या फौजीनेच केले. भाऊ मम्मीला मोदक करू लागत होता. मम्मी आणि भाऊ दोघांनीच हे पाचशे एक मोदक केले पूर्ण. मम्मीला जर पायाला त्यांना वातच आला होता इथे बसून बसून, कारण तिला मणक्याचा त्रास आहे, एक जागी जास्त वेळ बसवलं नाही जात, पण तिने केलं. आणि बाप्पाचं तर खूप छान असं सुंदर डेकोरेशन केलं बघा, भाऊने आणि राधूने मिळूनच केलं.
पसारा नका करू कसं पटकन असं पसारा करू.
गप ना बाई,
मम्मी तू उपवास नाही ना हो?
झाले पाचशे एक मोदक.
नाही विरा, गुपचूप गुपचूप नाही नंतर.
अगं ते परत तेल गरम करशील, परत फ्राय करत बसशील. मी नाही.
भारी झालाय प्रसाद आहे ना, मौसूद झालाय मस्त.
अक्षा मी तांदूळ बरं का? नाही नाही हटके तू नाही माझा दिदा माझी, फक्त तू माझा नाही आहे. मिठाचं समजलं ना? तू माझा नाही आहे, दिदा आहे माझी.
मारू नको लेकराला.
मार बघ, फटका मार बरं तू.
तर इथे ना भाऊ मोमोज बनवत होता, बराच वेळ झाला होता. सगळ्यांना भूक पण लागली होती आणि उशीर पण झाला होता, सहा वाजले होते. मम्मीला असं वाटलं संध्याकाळचा ब्राह्मण भेटतात की नाही, पण मग कसं आता हे आहे गणपती बाप्पाचं आपले आहे ना, त्यामुळे ना सगळीकडे मंदिरांमध्ये वगैरे ब्राह्मण असतातच पूजेसाठी, तिथेच असतात ते. आणि भाऊ मोदक सॉरी मोमोज बनवतो, मोदक नाही मोमोज बनवतो. हे फर्स्ट टाइमच ट्राय करणार आहे आम्ही पण.
काही नाही, काही नाही.
मोदक मोजू राहिलोय.
पंचेचाळीस.
साडेचारशे साडेचारशे झाले, अजून पन्नास.
साडेचारशे
तुळशीचं पान आण रे.
पीठ आण गं हातात.
मी काय घालू मामा? मोमोचे मोमोज.
शेप पण लगेच कसं देतो बघ.
पावणे सहा झाले म्हणजे.
शेल्फ आहे आपला मामा, शेल्फ.
चल ते ना, कशी झालं का?
काय शेप आहे ना?
शेल्फ. शेल्फ म्हणजे काय सांगू का?
हम्म.
शेल्फ नाही का, पिझ्झा आणि बर्गर बनवत्या आणि मोमोज, तसं शेल्फ आहे तो.
हम्म. शेल्फ शेल्फ बनवतो पाहिजे ना पटकन.
Helpers to.
Shelf भारी बनवतो ना आपला.
या काय इकडे काय?
घ्या मोमोज.
मला पण ना.
धर,
चटणी बनवली, चटणी नाही आता, जाऊ दे, असंच करा. चटणी करून खाऊ म्हणजे ते तुला.
टाइम झाला, आवरा पटकन. तुला देऊ, तुला देऊ, घे
गरम आहे, नको तू.
ते कुठे आहे?
घे.
ते कुठे?
लस नाही जास्त नसेल ना,
जास्त आहे.
चांगलं ना.
तर आम्ही तिघी जणी आणि वीरा, शिव आणि तिचे बाबा आम्ही गाडीत आलो आणि भाऊ आणि अक्षय ॲक्टिवावर आले मागून. थोडंसं सामान पण आणायचं होतं, बाकी आणलं होतं आम्ही, पण अगरबत्ती वगैरे राहिली होती त्याच्यामुळे. तरी आम्ही फळं विसरलो, टोपी विसरलो, तर ते पुढे ना फळं वगैरे ते दा ब्राह्मण जे आहेत त्यांनीच दिली. आणि टोपी पण आहे ना, एक जणांची पूजा झाली त्यांचीच टोपी घेतली. तसं खूप छान असं मंदिराचं काम केलेलं आहे बघा, इतकं मस्त आहे ना फिरण्यासाठी सुद्धा.
आम्ही आलो इथे ओढ्याला. आहे पाय कोण पूजा चालू आहे, पाय पूजा चालू आहे.
ए दादा, तिकडे बस ना.
इकडे माझ्या.
मम्मी खूप टेन्शन होतं ब्राह्मण भेटता का नाही, पण मग आता कसं गणपती बसलेले आहेत ना, आणि इथे नदी वगैरे मस्त छान वरती रेल्वे ट्रॅक, ओढ्याचा गणपती आणि नवसाला पावणारा जागृत देवस्थान आहे. म्हणजे आम्हाला तर खूप अनुभव आलेले सगळ्यांनाच. आणि मस्त छान नदीला खूप पाणी आलेले भरपूर. चला खाली जायचं नाही एकदम, पहिली नव्हती अशी सुविधा, आता केलं.
ते उघडते का डिक्की? त्याची साडी पण खराब होईल ना, ते घेतील ना ते. तू बाकी
म्हणजे साडी खूप खराब झाली. सुंदर असा व्ह्यू आणि आपण आता काम पण केलं त्यांनी मस्त. छान मंदिर आहे.
देवी तिकडे पाय ठेवेल, मी दाखवते तर.
कुठं
चप्पल घाल ना.
नको बाई, चल नदीला पाणी बघ ना किती.
हो, मी दाखवते.
इकडे ये इकडं बघ ना किती पाणी वाहतं, पाणी बघ ना किती, बापरे.
हे बघ. हो, तसा इथं वाटत ते पोरगी इथं चालू होते सिम करायला ना.
मग चला भाऊन ते पण गाडीत बॉटल होती ती आणली दुसरी भाऊची भरून, पाणी लागेल ना आपल्याला.
आणि आई आई आई
मंदिर आहे बघ, इतकं सुंदर मंदिर केलेलं, आता बांधलेलं नवीन बाप्पाचं मूर्तीवरती बघ किती छान दिली बघ.
आई आई, आणि इकडे बघ, इकडे बघ ना, ते बघ, तिथं दगड आहे ना, तिथून अशी मारून अशी मोठी लेट आली ना लांबून, मग ती पोरगी गेली का.
तू बघितली का? हा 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 ना. आणि चला आता <laughs> चल पाऊस येतोय.
आणि तिथं दाखवते.
गणपती बाप्पा मोरया.
सोडे.
नाही मोठं मंदिर आहे बघ बरं, मस्त छान असं दगडात बांधलेलं.
झालेले ते दोन पाणी याची लीला करून म्हणाले, संन्यासी बुवा, आमचे सर्व नेण्याची तुमची इच्छा आहे काय? आमची नौका वेगळे पाण्याने भरलेले. असे साधू आणि मंत्रांच्या हसण्यापूर्वक म्हणाले. तुमचे भले
कितीला आहे मावशी हे?
काय झोपते का?
हा एक का?
असे पाहुणे भक्तीने विचार केला.
मम्मी चल बाप्पासाठी दुर्वांत घेतलं, दोन घेतल्या मावशी. हे महत्वाचं आहे बाप्पाला आवडणाऱ्या गोष्टी, दुर्वा, बेल, शमीपत्र पण बाप्पाला आवडतं आणि जास्वंदीची फुलं तर खूपच आवडतात आपल्या बाप्पाला. लावतो. जय जय बाप्पा. मूर्ती तशीच आहे ना मम्मी?
आई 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 नाव कोल्हे नाहीये.
तीच मूर्ती ना? पेटी आणली ना मी काल इथे.
नाही कोल्हे नाव.
पिशवी दे. तुम्हाला चरणे मात्रे माना कामना पूर्ती जय देव जय. टाळ्या पाय कसं वाजरेल.
आणि सांड
ते चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती.
नौका काय छान असा प्रश्न विचारले. राणी मत झालेले ते दोन वाणी याची निंदा करून हसू लागले. ते म्हणाले, संन्यासी बुवा, आमचे सर्व नेण्याची तुमची इच्छा आहे काय? आमची नौका वेगळे पाण्याने भरलेली आहे. असे सांगून आणि मंत्राने प्रार्थना ऐकून भगवंत म्हणाले, तुमचे म्हणणे खरे होय. असे बोलून संन्यासी धारण करणार भगवान
नानू हात काढ ना.
तुमच्या मायेमुळे साधू मुख आहे. या सर्व संतजनांनी माझ्यावर कृपा करा. हे यथाशक्ती आमची उदत नाही. या आपल्या शरण आलोय, माझे रक्षण करा. माझे वडील सर्व मला मिळावे. असे साधू आणि भक्तिवाक्य व संतू झाले व साधू आणि इच्छे रखमाई वल्लभ राणीच्या वल्लभ पाळले गावे गेले तुळशी वाळून घेऊन टाकी टाके पितांबर चक्रधारी देवी येथे देवी सर्व कुबेराती जय देवी जय देवी कृपानंद रखमाई वल्लभ राधिका वल्लभ
मोदक याच्यातच घे ना एवढे.
तुमचं नाव काय?
नाही अजून नाही, हे सगळं घेऊन जायचं, मग तेव्हा नैवेद्य ठेवायचं.
हा का? उत्तर पूजा केल्या
गंगेच्या काढून ठेवा एका ताटात आणि सगळ्यांना वाटून द्या. मग मावशी प्रसाद घेऊन जा.
ए पडेल का?
उद्योग आहे उद्योग.
नको घेऊ ते.
काय?
दादा शांत नाही मावशी. हा ना, त्याला फिरायला लागतं, फिरायला फिरतीवर राहतो. चला, वीराला फ्रेंड्स भेटला का? वीरा धरा मावशी. हा आमचं का? मम्मीचं माझं आला कोठूर कर बांधून घ्या ते मोदक कोठूर कर.
काय ग असं नसतं.
चला, मम्मीच्या हातचे मोदक सर्वांनाच आवडतात, कारण मम्मी ना भरपूर वर्षापासून आणते, सहा सात वर्ष झाले तशी मम्मी मोदक आणत असते. त्या मावशी तेच म्हणत होते आता मला. आणि जेव्हा आपण हे करतो ना गणपती बाप्पाचं, म्हणजे सत्यनारायणची कुठली पूजा असेल ना, तेव्हा उपवास करायचा असतो असं गुरुजी सांगत होते, मला माहीत नव्हतं, फलित होत नाही तर. तर आता आमच्या घरी पण सत्यनारायण करणार आहे, तेव्हा मग उपवास पकडावा लागणार आहे. दोघांनाही पकडायचा असतो, जे पूजेला बसतात ना त्या दोघांनी उपवास पकडायचा असतो. नंतर टोपीच घ्यायची असते, रुमाल वगैरे घेतो ना आपण डोक्यावर, तर टोपीच घ्यायची असते. अशा छोट्या छोट्या गोष्टी माहीत झाल्या म्हटलं जरा तुमच्यासोबत शेअर करावं. आता साडेआठ वाजले, आम्हाला भरपूर टाईम झाला आहे, भरपूर अंधार, बॅक साईडला खूप अंधार झाला आहे. तर आता घरी पण जायचं सिन्नरला परत, आणि वीराला उद्या स्कूल आहे आणि बाप्पाचे घरी बसलेलं आहे, त्याच्यामुळे.
भाऊने ना बाहेरूनच पार्सल आणलं होतं, पण मला काही आवडत नाही रोटी वगैरे, म्हणजे हॉटेलचं जेवण मला जास्त आवडतच नाही. मम्मीला पण मी पोळीच खाल्ली. मग तीन प्रकारच्या भाज्या वगैरे आणल्या होत्या आणि मस्त छान जेवायला ना आम्ही बसलो होतो. तर शिवना बाप्पांच्या मांडीवर बसला होता, गप्पा मारत होता. भाऊ एक साईडला काकडी वगैरे सगळं कापत होता. पप्पांनी ना खूप सारे बागेमधून सीताफळ इतके मोठे मोठे आणले होते, पूर्ण टोपली भरून, म्हणजे मोठी पाटी भरून म्हटलं तरी चालेल. तर ते ना देत होते मला मोठे मोठे काढून चांगले चांगले सीताफळ, कारण की विराला आणि मला खूपच आवडतं सीताफळ. मम्मीकडे झाड पण आहे, एक तोडलं एक आहे, पण हे पप्पांनी बागेत आणले होते. आणि बघा तुम्ही किती छान मस्त सीताफळ खाल्लेलं पण चांगलं असतं खूप. पण आता कसं पावसाळा पण आहे, पण मग कसं आपली आवड जपायची आपण असं. तर पप्पांनी खूप सारे वाटून पण दिले, मी पण वाटले इकडे आल्यावर. तर आम्ही पुढे आल्यावर नेमकी आमची घाटामध्ये गाडी बंद पडली आणि खूप घाबरलो होते. दोनदा झालं आमच्यासोबत आता. तर पेट्रोल संपलं होतं, ही नेमकी जुनी गाडी, त्याच्यामध्ये काटा वगैरे काही दाखवत नाही. तर इथे ना त्यांचे मित्र पण आले मिस्टरांचे एक, आणि बा किती अंधार, इतके घाबरले होते, कारण की मला ना बिबट्या वगैरे याच्यापेक्षा ना चोरांचे, आमच्याकडे चोर खूप नाही, लहान मुलं आपल्यासोबत आणि ते डायरेक्ट असे मारहाण करतात वगैरे होतात. तर आपल्याकडे तर काही नाही आहे, पण मग असं खूप भीती वाटत होती आम्हाला. मग उमेश भाऊ आले आम्हाला घ्यायला आणि मिस्टरांनी त्यांचे मित्र थांबले होते पेट्रोल टाकून. नंतर ते रात्री एक वाजता आले. असा झाला तो दिवस एकदम भयंकर, म्हणजे काहीतरी घडणार असं मनात हुरहुर होतीच. तर खूप थंडी पण वाजत होती. उमेश भाऊंशी गप्पा मारते मी इथे. तर पेट्रोल संपलं असं तसं चाललं होतं. फोन पण लागत नव्हते वेळेवर, एवढं घाबरलो होतो ना आम्ही. पण आपले स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात, बाप्पा आपल्यासोबत असतो, त्याच्यामुळे सगळे संकट तारून नेतात. तर तेव्हा पण एकदा असं झालं होतं. आता तरी मोठी गाडी होती तेव्हा आम्ही ॲक्टिवाच होती, तेव्हाच घाटात बसलो होतो. तर चला, छोटासा ब्लॉग जो होता आजचा इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आपल्या चॅनलला. आणि I hope मी नक्कीच प्रयत्न करेल की इथून पुढे आपले व्हिडिओ रेग्युलर येतील. आणि आता शिफ्टिंगचं वगैरे चालू होतं ना, त्याच्यामुळे शूट करून ठेवले पण एडिटिंगला वेळच भेटत नाही असं होतंय. तर चला, बाय बाय.